कारभारी, माझं सोन्याला तुमचं पिंट्या कुठे गेलं बघा.
यो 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 हबा यो ए पिंट्या यो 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 हबा यो ए पिंट्या.
कारभारी, ए मावशी, मम्मी कुठे गेली ग? तुझा नातू कसा बोलतोय बघ. ये सोने.
का ग मम्मी? तो माझं कसं म्हणतंय पिंट्या.
काय बाबू?
जेव्हा बाबा म्हणतो का बाबू म्हणतो? ए पिंट्या.
ए बाबू.
अरे धाबा का देऊ का इकडं? बाबा नीट म्हणा तर धाबा का दिलं पिंट्या. जाग्यावर आला बघा धमाक्यामुळं.
ए मावशी, पोरानं साडी वली केली, काय केलं बघ जरा.
नव महाराज, ओ महाराज, पोरानं माझ्या कंबरला कंबरला ओलं लागायला लागलं. पिचकारी हांडी काय कोणाला ठेवाय.
कारभारी.
ए मावशे, पोरानं पिचकारी हांडी कंबरला ओलं लागायला लागले माझ्या.
ए कसा आहे माझं चेंड, पण अजून दुधाचं दात उगवायचं आहे.
हो.
अजून दुधाचं दात उगवायचं आहे ते.
अगं आदत आहे की आदत आहे की दुसरं झालं या दुसरं.
अजून त्याची पाळीची केस उगवायची आहे.
हा, कसा माझा टकलो हैवान.
कारभारी.
हो.
कसा आहे माझं नक्या नाकाचं?
कसा ग माझा निळू फुनिया?
कसा आहे माझा दादा कोणत्या?
कसा माझा अमिताभ बच्चन?
सोन्या, तुला भूक लागली?
ए पिंट्या, त्या माझ्या
ए सोन्या, तुला भूक लागली? तुला भूक लागली का?
मम्मी, मी घेऊन आलेलो.
तुला मग प्यायला देऊ का मग?
नव अगं, हे भुक्याला त्याला मम प्यायला ती मम प्यायला. ए पिंटिया, तुला भूक लागली का? लगा ही बी बाजी तर दिसतंय यार. पिंटिया, नव तुला काय कुरकुर खायची का कुरकुर?
ये सोन्या, त्या मावशीला टाटा कर, टाटा कर, टाटा कर मावशीला.
ए पिंटिया, तो ते माझ्या मावशीला टाटा कर. मोहर बसले मावशीला कर टाटा. हा, लोक इकडे चष्मावाल्या टाटा कर, चष्मावाल्या. त्या पोराची टाटा कर तिकडे, पोराची तो पोराची कर टाटा तिकडं.
पण कारभारी, 8 दिवस झाले पोरग पियलं नाही.
हो.
मालपर्णीवाली आराधीन आहे का एखादी? तो का ती पाठीमाग बसली आहे. त्या मावशीकडे मी बघायला गेली.
काय म्हणली मावशी?
मावशी मला काय म्हणली माहित आहे का?
हा.
तुझ्या पोराला त्या फोंडशिरस मधल्या वड्यातलं भूत लागलं.
अगं हे मी इकडे ह्या मावशीकडे बघायला गेलो, तो हात हात आडवा लावून बघती या.
काय म्हणली मावशी?
मावशी म्हणली, घाडगे महाराज, तुमच्या पोराला लय मोठं भूत लागलं.
हा. कुठलं?
पंढरपूरच्या वाळवंटातलं कुंडलिका बस लागले, कुंडलिका बसलं.
ते मावशी म्हणली,
तो ती मावशी हात लावती तुला हात.
कोण्या बाईनं कौतल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या बाईनं कौतल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
कोण्या बाईनं कौतुक केलं माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या बाईनं कौतुक केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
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 कोण्या बाईनं कौतल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या बाईनं कौतल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या बाईनं कौतुक केलं माझ्या बाळाला भूत लागलं. पोरांनो, तिकडे बघा तेव्हा ती फोटो काढते माणूस तेव्हा ते तो ती कसं फोटो काढते. दोघांचं फोटो घ्या आणि उद्या युट्यूबला असं टाका. हा.
बर कारभारी, पोरं लय कडा कडा करायला लागली, ती पोराला पाजून झोपवती.
हो. मंडळी, तुम्ही जरा शांत बसा. पोरं भुकेले लय पाजायला लागते.
मावशी, पोराला पाजून घेते बर का.
हा.
बसा रे खाली पोरानं.
मावशी होय मग ती का माझी.
रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, बाई पाण्याला जाते. रडू नको बाळा, बाई पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, बाई पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याचा गोळा तुला खेळाया देते. सोन्याचा गोळा तुला खेळाया देते. आणि खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. मंडळी, पोरग लय भुक्यामुळं प्यायचं खरं ना महाराज. पोरग
रडते माझे बाळताने. रडते माझे बाळताने. समजावी राहीना.
रडते माझे बाळताने, समजावी राहीना. रडते माझे बाळताने, समजावी राहीना.
रडते माझे रडते माझे रडते माझे बाळताने.
कारभारी लय जोरात चावली.
अगं पोरं लय भुकेल्यामुळे त्यांना प्यायचं कळना. पोरं टचून मावशे, ए मावशे, पोरं टचून पिढी कायमची झोपली आता.
अहो चुरतीची मोठी गोठा बसवणं आणि असं जगात आलेलं नाही. काय सांगायचं महाराज, हे दाजी पाटील आमचं लगीन जमवायला आलतो. दाजीच म्हणते ती ना, नाव काय आपलं? आबा. आबा पाटील आमचं लगीन जमवायला आलतो. कसा तमाशा बघत बसली आता?
काय म्हणली?
आबा पाटील कसा तमाशा बघत बसली आता?
अगं आबानं तुझं लय चांगलं मिळलं झालं, मग असला नवरदेव मिळाला चिकनात केवढं नशीब.
आ, आ, आबा पाटलाच्या लागून नादी
कशी ओळखून घेतली
कशी झाली माझी बरबादी हो, मेरे अधीन नदी. कशी झाली माझी बरबादी हो, मेरे अधीन नदी.
कशी झाली माझी बरबादी हो, सुन मेरा मी नदी, कशी झाली मेरी बरबादी ग, सुन मेरा मी नदी.
आबा पाटलाच्या लागून नादी, कशी उरकून घेतली शादी. आबा पाटलाच्या लागून नादी, कशी उरकून घेतली शादी. कशी झाली माझी बरबादी हो, कशी झाली माझी बरबादी हो,
काय सांगू मेरी बरबादी ग, सुन मेरा मी नदी. काय सांगू मेरी बरबादी ग, सुन मेरा मी नदी.
हे पहा महाराज, मी आपल्या पुढे एक समय नृत्य सादर करणार आहे. ही भारूड होईल, महाराजांचं एक भारूड होईल. मी तुमच्या पुढे एक समय नृत्य सादर करणार आहे. डोक्यावर समय घेऊन, हातात दोन आरत्या घेऊन नाचत नाचत जमिनीवर असलेली नोट तोंडानं उचलायची आहे. हे नृत्य मी आपल्या पुढे सादर करणार आहे. पण तो उठण्याचा प्रयत्न करू नका कार्यक्रम, कारण का आम्हाला रोज दोन कार्यक्रम आहेत. आधीच तेवढा एक होता, नाहीतर डेली सर्व्हिस डबल कार्यक्रम आहे. त्यामुळे कसं होतंय माहिती आहे का महाराज, एखादी मोटरसायकल जर जास्त चालवली बंद पडते, तसं हिनं कुठवर दम काढायचा. म्हणून एक भारू होईल आणि समय नृत्य होईल, आई साहेबांचा जोगवा होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. अहो तुर्तीचे मोती गोठा सोना आणि असं जगात येणं नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येते नाही. माझ्या मनात नांदायचं आहे ग नवरा माझ्या मनात.
दोघं नाही ग. माझ्या मनात नांदायचं हाय ग. नवरा माझ्या मना दोघं नाही ग.
माझ्या मनात नांदायचं आहे ग, नवरा माझ्या मनात जोगा नाही ग. माझ्या मनात नांदायचं आहे ग. नाही ग.
आबा.